मित्रांनो, गोल्ड याला दुर्मिळ आणि प्रेसियस मानलं गेलं, ज्यामुळे मानवाच्या इतिहासात उलथापुलथ झाली. वैज्ञानिकांचं असं मानणं आहे की जगातील एकूण सोनं साठवण्यासाठी अगदी छोटीशी जागा पुरेशी आहे. हे कसं शक्य आहे? पृथ्वीवर सोनं आलं कुठून? कशा प्रकारे उत्पत्ती झाली सोन्याची? या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारची इंटरेस्टिंग information या ठिकाणी मिळत राहील. भारताला सोन्याची चिडिया म्हटल्या जायचं. पद्मनाभ मंदिरापासून तर बालाजीपर्यंत अनेक मंदिरांमध्ये सोन्याचा खजिना. एवढेच नव्हे तर घराघरात सोन्याचा खजिना दडलेला असायचा. भारतातील स्त्री असो की पुरुष सोन्याच्या दागिन्यांनी नटलेले असायचे. ज्याप्रमाणे हे भारतात होतं त्याचप्रमाणे इतर देशांमध्येही याची क्रेज तशीच. मिश्र देशामध्ये याला भगवंताच्या आशीर्वादाचे प्रतीक मानले गेले. त्या ठिकाणी असलेल्या मम्मी म्हणजे पुरलेल्या मुर्द्यांवर सोन्याचा मुखवटा ठेवण्याची पद्धत होती. लोकांची अशी श्रद्धा होती की माणसाच्या मृत्यूनंतरही त्याचं वैभव कायम राहावं. दक्षिण अमेरिकेत एक मिथिकल शहर एल्डोराडो नावाचं, या शहरात एका नावाची संस्कृती होती. संस्कृतीमधील राजे आपल्या अंगाला सोन्याचा लेप लावून आंघोळ करायचे. या ठिकाणच्या लोकांकडे प्रचंड प्रमाणावर सोनं होतं. सोन्याचा आणि माणसाचा हा संबंध धार्मिकता आणि व्यापार या दोन्ही बाबतीत दिसून येतो. आश्चर्याची गोष्ट म्हणजे सोनं हे पृथ्वीवर निर्माण झालं नसून ते बाहेरून आलं आहे. पिवळ्या धातूनं जगामध्ये अनेक उत्थान पतनाचे इतिहास घडवले. पोर्तुगीजांसारखे लोक समुद्र ओलांडून अनेक देशावर या सोन्यासाठी आक्रमण करते झाले. सोन्यासाठी अनेकांना लुटारू बनवलं, काहींना जेलमध्ये जावं लागलं तर कित्येकांनी आपला जीव गमावला. माणूस केव्हापासून सोनं वापरायला लागला याचा जर इतिहास शोधायला गेलं तर असंच त्याचं एकदा फिरता फिरता पिवळ्या वस्तूवर लक्ष गेलं. त्यानं ती पिवळी वस्तू उचलली आणि आपल्या जवळ ठेवली. या पिवळ्या वस्तूचं वैशिष्ट्य असं लक्षात आलं की ही गंजत नाही आणि झिजतही नाही. याची पिवळी चकाकी कधीच कमी होत नाही. यातूनच या धातूविषयी मानवाला कुतूहल जागृत झालं आणि हीच होती सोन्याच्या वापराची सुरुवात. हाच होता तो सोन्याचा शोध. आर्किओलॉजीनुसार बल्गेरिया येथील वार्ना नेक्रोपोलिस या ठिकाणी जगातील सर्वात जुने सोन्याचे दागिने सापडले. या दागिन्यांचा कालावधी जवळजवळ साडेचार हजार इसवी सन पूर्वीचा मानला जातो. इजिप्तमधील नील घाटी या परिसरामध्ये तीन हजार शंभर इसवी सन पूर्वी सोन्याची खाण सापडली आणि भारतात सोन्याचा उल्लेख ऋग्वेद काळापासून सापडतो. ऋग्वेदामध्ये याला हिरण्य आणि सुवर्ण या नावाने संबोधले गेले. जगाची निर्मिती हिरण्यगर्भातून झाली असे धार्मिक ग्रंथात सांगितलेले आहे. भारतातील सर्वात जुनी संस्कृती हडप्पा, मोहेंजोदडो, धोलावीरा या ठिकाणीही काही जुन्या सोन्याच्या वस्तू सापडल्या आहेत. या सर्वाहून असे लक्षात येते की जगामध्ये पाच सहा हजार वर्षापासून माणूस सोनं वापरत होता. जुन्या सोन्याच्या खाणींपैकी कोल्हार गोल्ड फील्ड ही भारतात आहे. इसवी सन पूर्व अठराशे पासून उपलब्ध आहे. इजिप्तच्या लोकांची श्रद्धा होती सोनं म्हणजे देवतांचे मांस, त्यामुळेच ते अविनाशी आहे. इजिप्शियन लोकांचे सर्वात शक्तिशाली देवता रा हे सुद्धा सोन्यासारखे चमकत असत. मिस्रच्या सम्राटांच्या कबरीमध्येही अनेक सोन्याचे मुखवटे सापडले आहेत, जसे की नूतन खामेनच्या कबरीमध्ये सोन्याचा मुखवटा सापडला. यावरून या संस्कृतीत मृत्यूनंतरही सोन्याचं महत्त्व दाखवलं गेलं.
प्राचीन संस्कृतीमध्ये सोन्याचा वापर केला गेला आणि त्याला एक महत्त्वाचा धातू म्हणून मान्यता दिली होती. सोन्याची निर्मिती ही ब्रह्मांडाच्या निर्मितीसोबत झाली असे वैज्ञानिक मानतात. याची थेरी अशी सांगितले जाते की अब्जावधी वर्षापूर्वी जेव्हा पृथ्वी थंड होत होती तेव्हा दोन तारे एकमेकांवर आदळले, त्यातून मोठा विस्फोट झाला, त्याला किलोनोव्हा म्हटले जाते. या विस्फोटातूनच पृथ्वीवर सोन्याच्या मेटोराईडचा पाऊस पडला. म्हणजे सोनं हे मेटोराईडचे अवशेष आहेत. हे मेटोराईड्स वेगानं आकाशातून पडल्याने भूगर्भात गाडले गेले, त्यातून पृथ्वीच्या पोटामध्ये निर्माण झाल्या सोन्याच्या खाणी. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलनुसार जगभर आपण वापरत असलेलं सोनं आणि खाणीतून काढलेलं सोनं हे सगळं सोनं जर वितळलं आणि त्याचा एक क्यूब तयार केला तर तेवीस मीटर उंच, तेवीस मीटर रुंद आणि तेवीस मीटर लांब एवढा ठोकळा बनू शकतो. याचं कारण असं आहे की सोन्याची डेन्सिटी खूप जास्त असते. याची डेन्सिटी एकोणावीस हजार तीनशे वीस प्रति किलोग्रॅम प्रति क्युबिक मीटर आणि इतकी जास्त डेन्सिटी असल्याने सोन्याला अत्यंत कमी जागा लागते. म्हणून वैज्ञानिक म्हणतात की जगातलं सोनं अत्यंत छोट्या जागेत साठवल्या जाऊ शकतं. सोनं जे प्राचीन काली दागिने म्हणून वापरलं जायचं, कालांतराने त्याचा व्यापार होऊ लागला. कारण सोनं हा धातू अत्यंत दुर्मिळ होता आणि टिकाऊ, म्हणूनच सोन्याचे सिक्के निर्माण करण्यात येऊ लागले. तुर्कस्तानमध्ये इसवी सन पूर्व सहाशे मध्ये सोन्या चांदीचे सिक्के बनवले गेले असे मानले जाते. अनेक राजांसाठी सोनं हे शक्तीचं प्रतीक मानलं गेलं तर सामान्य लोकांसाठी सुरक्षिततेचं. सोन्याची मोडतोड करून जीवन चांगलं जगता येऊ शकतं अशी सामान्य लोकांची समजूत. त्यामुळेच हे सोनं अधिकाधिक आपल्याजवळ असावं यासाठी अनेक सत्ताधीशांनी समुद्र ओलांडून दुसऱ्या देशांवर आक्रमण केल्याचे इतिहासात दाखले आहेत. पण आज ही चीन, भारत, अमेरिका सारखे देश मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी करीत आहे आणि त्यामुळे सोन्याच्या किमती जगभर उंचावत चालल्या आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे हा सोन्याचा इतिहास. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. जय हिंद मित्रांनो.